नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आजच्या बाजूला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी बदली संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक सहा मार्च चोवीस रोजी अत्यंत महत्त्वाचे शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. या संदर्भात सविस्तर परिपत्रक पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासनाच्या शासन निर्णय दिनांक एकवीस जून तेवीस नुसार जिल्हा अंतर्गत बदली करता जे शिक्षक पूर्वीपासून कार्यरत आहे त्यांच्यापैकी बदली इच्छुक शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार एक संधी देऊन जागा रिक्त असल्यास समुपदेशनाद्वारे रिक्त पदे नियुक्त देण्याचे निर्देश देण्यात आले आहे. अशी तरतूद सदर निर्णयामध्ये करण्यात आलेली आहे. नवीन शिक्षक बदली सुरू झाली असून जे शिक्षक जिल्हा परिषद अंतर्गत इच्छुक आहे त्यांच्यासाठी राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना समुपदेशनाद्वारे बदली प्रक्रिया राबवण्याचे आदेश करण्याची मागणी निवेदनानुसार करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने नमूद करण्यात येत आहे की शासन निर्णय दिनांक एकवीस जून तेवीस मधील अनुक्रमणिका दोन नुसार कार्यवाही होत नसल्याबाबत सदर विभागास अनेक लेखी व मौखिक तक्रारी प्राप्त होत असल्याने जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्त शिक्षकांच्या बदलीबाबतच्या सुधारित अटी ग्राम विकास विभागाच्या सहमतीने दिनांक एकवीस जून तेवीसच्या शासन निर्णयानुसार विहित करण्यात आलेले आहे. सदर शासन निर्णयामधील अनुक्रमिका दोन नुसार आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आपल्या स्तरावर निर्देश देण्याची विनंती राज्याचे उपसचिव तुषार महाराज यांच्याकडून राज्याचे ग्राम विकास विभाग उपसचिव यांचे परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.